नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव काय काका?
कैलास साहेबराव डहाळे.
बरं, वय किती तुमचं?
42.
42 वर्ष. आणि राहायला कुठं?
बुऱ्हाणनगर.
बुऱ्हाणनगर, म्हणजे आपला तालुका अहमदनगर.
हा, अहमदनगर.
काय त्रास होत होता तुम्हाला?
मला आहे ना 8-10 दिवसापासून असा त्रास होत होता का हात आहे ना असा उचलत नव्हता आणि शिर मानेची ना हात आहे ना असा उचलतच नव्हता.
शिर भरली होती उजव्या हातामध्ये.
शिर भरली होती अशी उजव्या हातामध्ये.
किती दिवसापासून?
हे 8-10 दिवसापासून.
बरं, अचानक शिर भरली होती आणि वेदना होत होत्या?
अचानक अचानक. वेदना, फुल वेदना होत होत्या.
बरं, काही काम करता येत होतं?
काम काही करता येत नव्हतं, काहीच नव्हतं करता येत, उचलता येत नव्हतं, काहीच नाही.
हात वरती उचलता येत होता? कुठपर्यंत उचलता होता?
उगाच थोडा नॉर्मल असा उचलता येत होता, आता जरा जादा उचलण्यात येतो.
बरं, बाकी इथं याच्या अगोदर पुन्हा डॉक्टर वगैरे काही केलं होतं पहिले आधी?
डॉक्टर 2-4 डॉक्टर केले भरपूर, पण त्या डॉक्टरांनी काही फरक पडलाच नाही. आणि आम्हाला ते बुऱ्हाणनगरमध्ये मेडिकलवाले त्यांनी हो पत्ता दिला तुमचा, त्या इथं आलो मी.
अच्छा, ओके. इथं आल्यानंतर आपण एक ट्रीटमेंट केली तुमची.
हे हा केली.
या ट्रीटमेंट नंतर किती फरक वाटतोय?
जवळजवळ म्हणजे 12ने फरक पडला मला.
बरं, आता त्रास वगैरे वेदना
त्रास बीस वेदना काहीच फरक नाही, काहीच नाही, काहीच नाही होऊ राहिलं, काहीच नाही, काहीच नाही.
काहीच होत नाही, वेदना कमी झाल्या पूर्ण.
वेदना पूर्ण कमी झाली
आणि हात उचलण्या वरती उचलण्यामध्ये काही फरक जाणवतो?
थोडा. म्हणजे आता जो मी थोडा उचलत होतो म्हणजे 1 रुपयात 4 आणे, तर आता डायरेक्ट मी 12 उचलू शकतो.
हो. बरं, अच्छा, तर चांगला फरक पडलाय.
हा,
ठीक आहे, हरकत नाही, अजून जास्त फरक पडेल, काळजी करू नका. ओके.
चालन चालन.